नेर नगर परिषदेचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व नगरसेवकांचा 5 वर्षाचा कार्यकाळ हा 4 जानेवारी रोजी संपुष्टात आला. राज्यातील अनेक महानगरपालिका, नगरपालिकांमध्ये निवडणुकाअभावी प्रशासकीय राज आहे. यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा, आर्णी, दिग्रस, पुसद, उमरेड, घाटंजी, वणी यांचा सहभाग आहे. आता 5 जानेवारीपासून नेर नगर परिषदेमध्ये प्रशासकीय कामकाज लागू झालेले आहे. नेर परिषदेच्या नगराध्यक्षा, नगरसेवक पदासाठी 9 डिसेंबर 2018 रोजी निवडणूक घेण्यात आली होती. या निवडणुकीचा निकाल 10 डिसेंबर रोजी जाहीर करण्यात आला होता. यामध्ये त्यावेळच्या शिवसेनेच्या नगराध्यक्ष म्हणून सुनीता जयस्वाल विजयी झाल्या. त्या पाठोपाठच शिवसेनेचे नवनगरसेवक निवडून आले. तसेच काँग्रेसचे 4, राष्ट्रवादीचे 3 तर 2 अपक्ष उमेदवार या निवडणुकीत विजयी झाले. शिवसेनेचे नगराध्यक्ष पदासह बहुमत मिळाल्यामुळे 5 जानेवारी 2019ला नवनियुक्त सदस्यांची सभा घेण्यात आली. या सभेमध्ये उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये पवन जयस्वाल यांना विजय घोषित करण्यात आले. पदाधिकाऱ्यांचे सूत्र स्वीकारल्यापासून तर 4 जानेवारीपर्यंत त्यांना 5 वर्षाचा कार्यकाळ संपल्यामुळे अर्थातच नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व नगरसेवकांचा कार्यकाळ संपुष्टात आला. आता प्रशासकीय राज सुरू आहे. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.